संस्थेचे संस्थापक व आपल्या सर्वांच्या लाडक्या संगीत शिक्षिका सौ सुनेत्रा पांडुरंग मिस्त्री मॅडम. टाळ्या.
ध्यायेत श्रीपन्तराजं गुरुवरमतुलं श्यामलं भव्यभालं तस्मै श्री गुरवे नमः.
नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल. वाळवंटी गाई आम्ही वाळवंटी नाच.
अशा या आमच्या प्रमुख पाहुण्या सन्माननीय श्रीमती महालक्ष्मी अनंत थोरवी मॅडम यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
अवतारा पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
आठवण येते की जे काही आम्ही गात असतो थोडंफार छोटंफार, ते सगळं गुरु कृपेमुळे असतं. गुरुची कृपा असते, त्यांचा लोभ असतो, त्यांचं प्रेम असतं. तर तुम्ही कलाकाराला कलाकाराला मोठं करता, त्याला सगळं जे काही सुख समृद्धी, पैसा, धन संपत्ती, प्रसिद्धी, जे काही कलाकाराला हवं असतं, त्याचं कौतुक हवं असतं, ते सगळं तुम्ही देता. त्यामुळे तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. आणि आज इतका छान सोहळा आहे. सुनेत्रा मॅडम खूप छान गातात, एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होतो. मला वाटतं की शिक्षकी पेशा सांभाळून इतकं सगळं करणं बापरे. मी शिक्षक होतो, मी प्रोफेसर होतो, मी नोकरी सोडून दिली <laughs> दोन हजार पाच ला.
श्री गणेश निनादती पैंजणी निनादती पैंजणी निनादती पैंजणी निनादती पैंजणी.
यमन रागाला किंग ऑफ रागात असं म्हणतात. त्याची फोड ही येमन, जसं मनाचा थांग लागत नाही, त्याच्या मोठेपणाचा, त्याच्या स्कोपचा जसा थांग लागत नाही, तसा त्या रागाचाही थांग लागत नाही. टेक्निकल टर्म आहे. त्याचा सूर जेव्हा होतो त्याच्यात इमोशन येतो, त्याच्यात भावना असते. तुम्ही गायल्यानंतर पुढच्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, त्याला काहीतरी आठवलं पाहिजे, त्याचं काहीतरी त्याला वाटलं पाहिजे की अरे हा काहीतरी आपलं गातोय.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वारी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
ताई आणि केणी सर सारखे लोक माझ्यासाठी पण लाभले. Thank you very much. आणि नेक्स्ट इयर पण मी येणार आहे. Yes, <laughs> thank you, all the best, God bless you all, thank you.
विज्ञान आहे किंवा लॉजिक आहे, ह्या गोष्टी येतात. आणि उजवा मेंदू जे आहे तो क्रिएटिव्हिटीसाठी फार उपयोगी आहे. म्हणजे संगीत करतो आपण किंवा चित्र काढतो, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यासाठी उजवा मेंदू, म्हणजे ह्या गोष्टी उजवा मेंदू ऍक्टिव्हेट होत असतो.
विठ्ठलाचे नाम घे, विठ्ठलाचे नाम घे, गोमुखी निसंग, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग.
तिच्याकडे येतात. सुनेत्रा खूप छान गाणं गातेच, पण मला वाटतं की हे सगळं ती जोपासते, याच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होत्या. क्या बात. Thank you thank you thank you thank you.